नमस्कार, मी विदुला आणि आपण पाहत आहात Linelight Creative Studio. संत साहित्य, अध्यात्म, विज्ञान, इतिहास, भूगोल, प्रथा, परंपरा, सण, समारंभ, उत्सव हे सगळे विलक्षण स्फूर्तिदायी विचार ज्या एका छताखाली एकत्र नांदतात ते छत म्हणजे आपली भारतभूमी. जगाच्या पाठीवर सगळ्याच चालीरीती परंपरांचा पाईक असणारा देश म्हणजे फक्त भारतच असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण इथे उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला आणि मावळणाऱ्या प्रत्येक रात्रीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे. भारतीय सण म्हणजे तर इथल्या जगण्याचा, आनंदाचा, उत्साहाचा एक अविभाज्य भाग आहे. यावरून तुम्हाला कल्पना आलीच असेल की आपण आज नेहमीप्रमाणेच आपल्या मुळात रुजलेल्या सणांची ओळख करून घेणार आहोत, जी येणाऱ्या पिढीसाठी खूप महत्त्वाची आहे. तसं बघायला गेलं तर इंग्रजी वर्षातला पहिला सण आणि मराठी वर्षाच्या शेवटाकडे जाताना मध्यात लागणारा मोठा सण म्हणजे मकर संक्रांती. याच मकर संक्रांती या सणाला भौगोलिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक अर्थाने अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे. भौगोलिकदृष्ट्या आपण आधी समजून घेऊयात. एका वर्षात एकूण बारा संक्रांती येतात. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात एक संक्रांती असते, परंतु मकर संक्रांतीला काही खास महत्त्व आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, यामुळे या सणाला मकर संक्रांती म्हटलं जातं. हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित हा एक सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. बरं, तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की हा सण कायम चौदा जानेवारीलाच का येतो? अगदी कधीतरी हा सण तेरा जानेवारीला किंवा पंधरा जानेवारीला आल्याचं आपण पाहतो, पण ही अपवादात्मक परिस्थिती सोडल्यास हा उत्सव नेहमी चौदा जानेवारीलाच येतो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव सर्वत्र संपन्न करण्याची परंपरा आहे. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचा धनु राशीतून मकर राशीत संक्रमणाचा हा काळ आहे. मकर संक्रांती हा एकमेव सण इंग्रजी कॅलेंडरनुसार चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच का येतो? भारतात प्रचलित सर्व हिंदू कॅलेंडर चंद्रावर आधारित आहेत, म्हणूनच हिंदू सणांच्या इंग्रजी तारखा बदलत राहतात. सध्या वापरात असलेल्या कॅलेंडरला ग्रेगोरियन कॅलेंडर म्हणतात, जे सौर कॅलेंडर आहे, म्हणजेच सूर्यावर आधारित कॅलेंडर आहे. मकर संक्रांती हा एक सण आहे जो पृथ्वीपेक्षा सूर्याच्या स्थितीनुसार साजरा केला जातो, म्हणूनच चंद्राच्या स्थितीत थोड्या प्रमाणात फेरफार झाल्यामुळे हा सण कधी चौदा जानेवारीला तर कधी पंधरा जानेवारी रोजी येतो.
खगोलशास्त्रात सूर्याच्या स्थितीनुसार आतापर्यंत मकर संक्रांतीची तारीख पुढे मागे सरकून चौदा जानेवारी झालेली आहे. कारण दर एकशे सत्तावन्न वर्षांनी मकर संक्रांतीचा दिवस हा एका दिवसाने पुढे जातो. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. सूर्याचे तापमान वाढीस लागते आणि साधारण दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने रथसप्तमी असते. असं म्हणतात की या रथसप्तमीपासून सूर्याच्या रथाला घोडे लागतात आणि सूर्यदेव चांगलेच मनावर घेतल्याप्रमाणे आग ओकायला सुरुवात करतात. गुढीपाडवा, दीपावली, दसरा, गणेश चतुर्थी, नवरात्र यासारखंच आणखीच एक महत्त्वाचा सण आपण साजरा करतो तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीत सणापूर्वी वातावरणात असतो तो कमालीचा गारठा. प्रत्येक सजीवाला या थंडीची हुरहुडी फार गारेगार करून सोडते. कधी एकदा सूर्य तापतोय आणि ही थंडी कधी कमी होते असे प्रत्येकाला वाटते आणि हा सूर्यदेव तापायला तयारच नसतो. तो तयार होतो ते मकर संक्रांतीपासून. पतंग उडवण्याच्या मागचं खरं कारण सापडतं ते आपल्याला इथेच. पतंग उडवण्याचं शास्त्रीय कारण पाहिल्यास आपल्याला सहज लक्षात येईल की थंडीच्या या दिवसांमध्ये सूर्याच्या सानिध्यात वेळ घालवण्याकरता पतंगापेक्षा चांगले कारण कुठेही असू शकत नाही आणि म्हणूनच मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा सुरू झाली असावी. गुजरात राज्य हे पतंग महोत्सवासाठी जगप्रसिद्ध आहे. आता आपण येऊयात या सणाच्या पारंपरिकतेकडे. मकर संक्रांती हा मुख्यतः सुवासिनींचा सण आहे. मकर संक्रांतीला सुवासिनी एकमेकांना सुगडीचे वाण देतात. या वाणात हरभरे, मटर, बोर, ऊस, गहू, तीळ, नाणे असल्याचे आपण पाहतो. गव्हाच्या ओंब्यांसारखे सुगडीच्या वाणात असलेले हे सारे घटक या दिवसांमध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणात याचा समावेश पाहायला मिळतो. ऊस, हरभरे, बोर, गव्हाच्या ओंब्या, तीळ सुगड्यात भरून हे वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकांना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील कित्येक जणी वाण द्यायला जातात. त्या दिवशी सुवासिनी सकाळी सुचिरभूत झाल्यानंतर सर्व देवळात वाण देण्यासाठी जातात. तिथेच एकमेकींना हळदी कुंकू लावून सुगड्याची वाणं दिली जातात. या दिवशी अनेक ठिकाणी कुंभाराचा आवा लुटण्याची देखील पद्धत आहे. कुंभाराचा आवा म्हणजे काय हा प्रश्न पडलाच असेल ना?
कुंभार तयार करत असलेल्या मातीच्या साऱ्या वस्तू सुवासिनींना वाण म्हणून दिल्या जातात. या दिवशी सुवासिनी वाजत गाजत कुंभाराच्या वाड्यात जातात. तिथेच गेल्यानंतर तिथे रचलेल्या वाणाची पूजा केली जाते. कुंभार आणि कुंभारीण या जोडप्याची देखील यावेळी पूजा करून त्यांना साडी चोळी सहित संपूर्ण आहेर केला जातो. बारा बलुतेदारांपैकी एक असलेल्या कुंभाराच्या कलेचा हा सन्मान मानला जातो. यानंतर काय, आवा लुटायला सुरुवात होते. ज्या सुवासिनींच्या हातात मातीचे जे भांडे येईल ते ती घेते. छोटे छोटे जाते, पैशांचा गल्ला, चूल, करवे, घागरी, माठ, मोठा रांजण यासारख्या अनेक मातीच्या वस्तू या आव्यात असतात. एकीकडे हे लुटणे तर दुसरीकडे उखाण्यांची रंगत. माहोल अगदी रंगून जातो. या दिवशी खिचडी आणि तिळाची भाकरी आणि लोणी असा नैवेद्य देवाला दाखवला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेव त्याचा पुत्र शनीच्या घरी जातात. ज्योतिषशास्त्रामध्ये उडदाची डाळ शनिदेवाशी संबंधित मानली जाते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी खाल्ल्याने कुंडलीतील सर्व प्रकारच्या ग्रहांची स्थिती सुधारते. मकर संक्रांत हा मोठा सण असल्यामुळे साधारण सर्वांनाच परिचित आहे. मात्र मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. भोगी शब्द हा भुंज या धातूपासून बनला आहे. या शब्दाचा मूळ अर्थ म्हणजे खाणे किंवा उपभोग घेणे असा होतो. या दिवशी देवाची पूजा केल्यानंतर भोगीची म्हणजेच मिक्स भाजी, ज्वारीची अथवा बाजरीची तीळ लावून भाकरी बनवण्याची प्रथा आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे. अनेक बायका सुवासिनींना या दिवशी आपल्या घरी बोलावून भोगविडे देतात. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाला देखील महत्त्व प्राप्त आहे. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक यावी यासाठी प्रार्थना केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती दिली जाते. याला लोहरी असे म्हणतात. पंजाबमध्ये लोहरी आणि तामिळनाडूमध्ये, तेलंगणामध्ये पोंगल या नावाने मकर संक्रांती साजरी केली जाते. मुळात प्रत्येक राज्यात मकर संक्रांती साजरी करण्याची पद्धत आणि नाव यात विविधता आढळते. मकर संक्रांती म्हटलं की हलव्याचे दागिने, बोरनाण या गोष्टी देखील आल्याच. नवीन लग्न झालेल्या जोडप्यांना या दिवशी हलव्याचे दागिने तयार करण्याची पद्धत असते. हे दागिने नव्या नवरीसाठी तसेच लहान मुलांचे बोरनाण असल्यास त्यांच्यासाठी तयार केले जातात. काळ्या कपड्यांवर हलव्याचे दागिने शोभून दिसतात. या सणाला घरात आलेल्या नव्या सुनेचं अथवा जावयाचं आणि लहान बाळांचं हलव्याचे दागिने घालून गोड कौतुक केलं जातं.
जन्मभर संसारातील गोडवा वाढावा म्हणून लग्नानंतर पहिल्या संक्रांतीला विवाहित जोडप्याला हलव्याचे दागिने घातले जातात. लहान मुलांचेही बोरणान या दरम्यान केले जाते. आपण बघतो मकर संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे घातले जातात. या सणाला काळा रंग घालण्यामागील शास्त्रीय कारण म्हणजे हिवाळा. तसं तर सणासुदीला काळा रंग वर्ज्य असतो, परंतु मकर संक्रांती हिवाळ्यामध्ये येत असल्याने या काळात उबदार कपडे घातले जातात. काळा रंग उष्णता शोषून घेतो, म्हणून संक्रांतीला काळे कपडे परिधान करण्याची पद्धत आहे. याशिवाय मकर संक्रांतीला लग्न झालेल्या नवीन जोडप्याला तसेच घरातील नवीन बाळाला घालण्यात येणारे हलव्याचे दागिने काळ्या रंगावर उठून दिसतात. मकर संक्रांती ते रथसप्तमी या पंधरा दिवसात घरोघरी हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. पूर्वी स्त्रियांना घराबाहेर पडण्याचे तितके स्वातंत्र्य नव्हते, मग हळदी कुंकवाच्या निमित्ताने त्यांची जशी मैफिल जमत असे. यातून विचारांची देवाणघेवाण, त्यांना मिळालेली पारंपरिकतेची कमान आणि एकमेकांची सुखदुःख यातून वाटून घेतली जात असत. आता यात बदल झाला असला तरी या गोष्टी अजूनही होतात. मकर संक्रांती तिळगुळाशिवाय पूर्ण मकर संक्रांती तिळगुळाशिवाय पूर्ण होत नाही. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत नात्यामध्ये आलेला कडवटपणा दूर केला जातो. लहानांनी या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांच्याकडून तिळगुळ घेण्याची पद्धत देखील महाराष्ट्रात रूढ आहे. मकर संक्रांतीला तीळ आणि गुळाचे सेवन करणे आरोग्यासाठी उपकारक आहे. हे दोन्ही पदार्थ उष्ण असल्या कारणाने यामुळे शरीरात ऊब यावी यासाठी देखील तीळ आणि गुळाचे सेवन केले जाते. मकर संक्रांतीचा सर्वात महत्त्वाचा संदर्भ हा महाभारतात सापडतो. स्वतःच्या इच्छेने मरणार असे वरदान मिळालेल्या भीष्म पितामहांचे जीवनही या महत्त्वाच्या दिवसाबद्दलचा आणखी एका वृत्तांताचा भाग आहे. ते बाणाच्या शय्येवर झोपून उत्तरायण या दिवसाची वाट पाहत होते. ज्या दिवशी हा दिवस उगवला त्या दिवशी बाणाच्या शय्येवर ते निद्रिस्त झाले. या महत्त्वाच्या दिवशी पितामह भीष्मांना मोक्ष मिळाला. मकर संक्रांत म्हणजे दानांचा आणि मोक्षाचा मार्ग आहे. संपूर्ण भारतात आणि जगाच्या इतरत्र भागात मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. हा सण फक्त आध्यात्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर भौगोलिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक अशा असंख्य बाजूंनी परिपूर्ण असा हा सण आहे. याच कारणामुळे आपल्या भारतातील विविधता इतरांपेक्षा विलक्षण वेगळी भासते. अशा भारतीय सणांची माहिती आपण अर्थासहित पुढच्या पिढीपर्यंत पोहोचूयात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कळवायला विसरू नका. तोपर्यंत मकर संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.